पद्माकर वळवी यांनी कार्यकर्त्यांसहित काँग्रेसचा हात सोडून भाजपात प्रवेश केला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत प्रवेश. माजी मंत्री, काँग्रेस पक्षाचे नंदुरबार जिल्ह्याचे पूर्व ज्येष्ठ नेते माजी आमदार पद्माकर वळवी यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केला. काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश घेतला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची 12 मार्चला सभा असताना माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी भाजपात प्रवेश केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आघाडी शासनाच्या वेळी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री हे कॅबिनेट पद भूषवले होते. माजी मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक साहेब यांचे ॲडव्होकेट पद्माकर वळवी व्याही आहेत तसेच मुलगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या. या कार्यक्रमाप्रसंगी राज्यसभा खासदार अशोकजी चव्हाण, राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, प्रदेश महामंत्री विजय भाऊ चौधरी, नंदुरबार जिल्हा अध्यक्ष निलेश माळी, भाजपा प्रदेश सदस्य नागेश पाडवी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी ठीक आहे.
भारत माता की.
भारत भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, वंदे वंदे.
बावनकुळे साहब, आप आगे बढ़ो.